खोचक शब्दात समाचार घेतला. काँग्रेस नेते rahul gandhi यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवड-, निवडणुकांबाबत आणि ईव्हीएम यंत्राबाबत संशय व्यक्त करत एका लेखातनं टीका केली होती आणि त्याच लेखाच्या विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय. ज्यांना जनता नाकारते तेच जनादेश नाकारतात असं थेट प्रत्युत्तर देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींना दिलं. तसंच rahul gandhi यांनी ज्या पद्धतीनं जनतेचा अपमान केला त्याचा मी निषेध करतो असंही फडणवीस म्हणाले. दरम्यान निवडणुकीत मतदानाचा टक्का अचानक वाढला हे म्हणणं हास्यास्पद आहे अशी टीका करत त्यांनी राहुल गांधींच्या वक्तव्याची खिल्ली उडवली. तसंच लोकांना कन्व्हिन्स करू शकत नसाल तर त्यांना कन्फ्यूज करण्याचं काम rahul gandhi वारंवार करत असल्याचं फडणवीस म्हणाले. निवडणुकीतल्या पराभव हा त्यांच्या जिव्हारी लागल्याचा टोलाही फडणवीसांनी लगावला. आणि आता सविस्तर बातमी बघूयात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतांची चोरी करत मॅच फिक्सिंग झाली असा आरोप करण्यात आला आणि या निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर राहुल गांधींनी थेट सवाल उपस्थित केले. दरम्यान सत्ताधाऱ्यांनी हा आरोप कोढ-, खोडून काढत राहुल गांधींवरती जोरदार हल्लाबोल केला.
महाराष्ट्रातील निवडणूक म्हणजे मॅच फिक्सिंग. राहुल गांधींच्या आरोपांमुळे राजकारण तापलं. विधानसभेच्या निकालाचं पुराण संपेना. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून सात महिने उलटले असले तरी या निकालाच्या वादाचा धुरळा अजूनही खाली बसत नाही. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या सुनामीत महाविकास आघाडीचा पालापाचोळा झाला. महायुतीनं दोनशे सदतीस जागांवर दिमाखदार विजय मिळवला तर महाविकास आघाडीला पन्नास जागांपर्यंत देखील मजल मारता आली नाही. त्यानंतर आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली. विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून करण्यात आला. आता राहुल गांधींनी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील निवडणूक निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक प्रक्रियेवर आरोप करत निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर थेट सवाल उपस्थित केलाय. निवडणूक आयुक्तांची एकतर्फी निवड, मतदार यादीत बनावट मतदार घुसवल्याचा आरोप, बनावट मतदारांद्वारे मतदान वाढवण्याचा आरोप, टार्गेट बूथ रिंगिंग आणि सीसीटीव्ही पुरावे लपवण्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय. महाराष्ट्रात मतदानानंतर अचानक सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदान टक्केवारी वाढणे ही इतिहासातील अभूतपूर्व घटना असल्याचंही राहुल गांधींनी म्हटलंय. महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांनीही राहुल गांधींच्या या आरोपाची री ओढली आहे.
ही मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन त्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोशावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली हे आता लपून राहिलेलं नाही आणि हेच राहुल गांधींनी सांगितलेलं आहे.
केवळ अर्ध्या टक्क्याची ही एका निवडणुकीत दिसते, दुसऱ्या निवडणुकीत एक टक्का जाते, तिसऱ्या निवडणुकीत ती केवळ अर्ध्या टक्क्याच्या थोडीशी जास्त दिसते आणि यावेळेस जर एवढी वाढ होत असेल तर यामध्ये गोडबंगाल आहे, अशा प्रकारचे आरोप हे झालेले आहेत. आणि या आरोपाला केवळ आरोप म्हणणं चुकीचं आहे, कारण हाताच्या कंगणाला आरसा कसाला हे सगळं सिद्ध झालेलं आहे. याची चौकशी करा फार फार तर काय, मात्र ही चौकशी होताना आढळून येत नाही.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरेंच्या पक्षानंही या निवडणुकीतील निकालावर संशय व्यक्त केला होता. आता राहुल गांधींच्या आरोपानंतर ठाकरेंच्या पक्षानंही राहुल गांधींच्या सुरात सूर मिसळलाय. तर निवडणूक आयोगानं चौकशी करावी अशी भूमिका शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मांडली आहे.
महाराष्ट्राची निवडणूक rahul gandhi म्हणतात, आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, त्या पद्धतीने नेमणुका झाल्या. ईव्हीएम मशीनचे तर समस्या आहेच. हा शेवटच्या दोन तासामध्ये साठ ते पासष्ट लाख मतदान अचानक वाढवलं गेलं. हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं.
काँग्रेस पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे. ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येतं.
सत्ताधाऱ्यांनी राहुल गांधींचे आरोप फेटाळून लावले. rahul gandhi पराभवाच्या मानसिकतेतून बाहेर आलेलेच नाहीत असं म्हणत सत्ताधाऱ्यांनी राहुल गांधींवर हल्लाबोल केलाय.
rahul gandhi या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भविष्य भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे rahul gandhi करता आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान rahul gandhi करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे.
माहीत नाही, काहीच नाही, कोणाच्या सांगण्यावर काही बोलतात, अभ्यास करत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचे आता पतनाचे दिवस आहे.
आणि त्यामुळं ते पिसाळलेले आहेत असं बोलत राहतात. मी दोन हजार नऊचा संदर्भ दिलाय, त्या संदर्भावर त्यांनी बोलावं की तीस लाख मतं दोन हजार नऊ ला विधानसभा आणि लोकसभेमध्ये कसे वाढले होते, याचा काही निवडणूक आयोगावर तुम्ही आरोप करणार आहे? निवडणूक आयोगाला तुम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी दोषी धरणार आहे?
आता बिहार विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले. त्यातच राहुल गांधींनी निवडणूक प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानं देशाचं राजकारण ढवळून निघालंय. Bureau report, news eighteen, Lokmat.
Rahul गांधींच्या टीकेला फडणवीसांचं लेखानं प्रत्युत्तर. त्यांनी केलेल्या जनतेच्या अपमानाचा मी निषेध करतो. ज्यांना जनता नाकारते तेच जनादेश नाकारतात म्हणत देवेंद्र फडणवीसांची घणाघाती टीका. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर बच्चू कडू आक्रमक. अमरावतीमधील मोझरी इथे तुकडोजी महाराजांच्या समाधी परिसरात अन्नत्याग आंदोलन.
उद्धव ठाकरेंचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो, अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे.
आदित्य ठाकरे पावसाळ्यापर्यंत जेलमध्ये जातील या गोष्टीवरून लक्ष हटवण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा. नितेश राणेंचा उबाठावर हल्लाबोल. मिठी नदी घोटाळा प्रकरणी ईडीचं पुन्हा अभिनेता दिनो मोरियाला समन्स. पुढील आठवड्यात हजर राहण्यासाठी समन्स जारी. पाच लाख महिलांचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता थकला. केवायसी पूर्ण न केल्यानं थकला हप्ता. लोकलच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक. मध्य, पश्चिम आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक. नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या स्थळ आणि तारखांची आज घोषणा होण्याची शक्यता. साताऱ्यात संमेलन होण्याची शक्यता. आणि ऑपरेशन सिंदूरवरून पंतप्रधान मोदींवर राहुल गांधींची नरेंदर सरेंडर अशी बोचरी टीका. राहुल गांधींच्या त्या वक्तव्यावर न्यूज एटीन लोकमतचा सर्वे. जनतेचा कौल पंतप्रधान मोदींच्याच बाजूनं.